वंदन. संत गोस्वामी तुलसीदासजीचा नियम आहे, बिनु सतसंग न हरी कथा. प्रयाग नावाचं क्षेत्र आहे, ज्या क्षेत्रामध्ये थोर महात्मे भारद्वाजी सारखे निवास करतात. माघ मेळ्याच्या निमित्ताने अनेक साधू संतांचं येणं जाणं, शास्त्र चर्चा, गंगेमध्ये स्नान, पूर्ण आहुतीचा दिवस. एक महात्मे त्या ठिकाणी आलेले आहे, त्या महात्म्याचं नाव आहे भारद्वाजजी. आणि भारद्वाजजी आलेले असताना याज्ञवल्क्य बाबा भारद्वाजजीला विचारलं बाबाजीला, बाबा कितने दिनों से यहाँ रहता हूँ, शास्त्र चर्चा, गंगेमध्ये स्नान, पूर्ण आहुतीचा दिवस आहे, पण माझ्या मनामधला एक संशय गेला नाही. संशय प्रत्येकाला असतो, नास्तिकालाही संशय असतो, आस्तिकालाही संशय असतो. देव प्रत्येक माणूस संशय आहे. जो देव मानतो त्याला विचारा आहे का देव, तर तो सांगतो काय माहीत आहे का नाही. 20 वर्षापासून घरात बसून देवाची पूजा करतो, बापाची परंपरा चालू आहे, आहे का नाही मला माहीत नाही. जो देव मानतो त्याला विचारलं तर, जो देव मानित नाही त्याला विचारा, ते म्हणतो आहे का नाही माहीत नाही. पण हे एवढं जगत चालतं याचाही कोणीतरी नियंता असला पाहिजे. छोटंसं घर चालवायचं, चार भावाचं कुटुंब चालवायचं, तर त्याच्यासाठी कोणीतरी करता माणूस घरात असावा लागतो. मग हे एवढं मोठं जगत चालतं याचाही कोणीतरी नियंता असला पाहिजे. सगळेजण संशयात आहे. आणि म्हणून गोस्वामी संत तुलसीदासजी, गोस्वामी संत तुलसीदासजींना मनामध्ये विचार केला की 2024 मध्ये रामकथेला जर सूर्याची उपमा द्यावी तर 2024 मधले हुशार माणसं म्हणते बरोबर आहे ना, सूर्याची उपमा आहे. मग सूर्याचं ऊन चैत्र महिन्यामध्ये नको वाटतं, थंड आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसावं वाटतं. तसं गोस्वामी संत तुलसीदासजीला वाटलं जर सूर्याची उपमा द्यावी तर जमणार नाही, कारण लोक म्हणते रामकथा श्रावण महिन्यात गोड वाटती आणि भाद्रपदमध्ये डोकं उठीती, म्हणून सूर्याची उपमा नाही. बरं, चंद्राची उपमा का दिली नाही रामायणाला? कारण गोस्वामी संत तुलसीदासजीला वाटलं चंद्राला काळा डाग आहे, गोस्वामी संत तुळशीदासजींना मनामध्ये विचार केला की लोक म्हणते बरोबर आहे ना, चंद्राला जसा काळा डाग आहे तसा रामकथेला सुद्धा कुठं काळा डाग आहे का? म्हणून, कारण चंद्राला काळा डाग आहे. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. आणि म्हणून रामकथेला चंद्राची उपमा दिली नाही, सूर्याची उपमा दिली नाही, तर रामकथेला चंद्रकिरणाची उपमा दिलेली. कारण चंद्रकिरण अधिक प्रिय वाटतं ते चातक पक्षाला. कैवल्याच्या चांदण्याला मागून वाजा, मागून माझ्या मागून माझ्या. कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या
चांदण्याला
कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर.
चंद्र व्हावे पांडुरंगा, चंद्र व्हावे पांडुरंगा, मन करा थोर, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चंद्रकिरण अधिक प्रिय वाटतं ते चातक पक्षाला, आणि म्हणून रामकथेला चंद्र किरणाची उपमा दिलेली आहे. रामकथा शशी किरण समाना, संत चकोर करही जई पाना. कारण रामकथेला चंद्र किरण म्हटलेलं आहे आणि संताला चकोर म्हटलेलं आहे, म्हणून चंद्रकिरणाची उपमा दिलेली आहे. रामकथा ऐकण्यासाठी भगवान शिवजी आणि पार्वती अगस्ती महाराजाच्या आश्रमामध्ये जातात. कारण आज आपल्याला रामकथेचं महत्त्व सांगायचे, कथा उद्यापासून सुरू करायची. भगवान शिवजी आणि पार्वती रामकथा ऐकण्यासाठी अगस्ती महाराजाच्या आश्रमात जातात, पण एकटे जात नाहीत. संग सती जग जननी भवानी, सोबत दक्ष कन्या सती आहे. आणि तेव्हापासून पद्धत पडली असावी कथा ऐकायची की दोघांना कथा ऐकायची, पती पत्नी दोघांनी.
आज जरी चूक झाली असेल तर उद्या सांगायचं, सतीनं सांगायचं सत्याला, वावरत नाही जायचं आपल्याला, कथा ऐकायला जायचं. कारण भगवान शिवजी, सती एकटी गेली नव्हती, भगवान शिवजी सोबत गेली होती. संग सती जग जननी भवानी. कारण दोघा जणांनी सोबत कथा ऐकण्याचा फायदा मी तुम्हाला सांगतो. पतीनं जर पुण्य केलं तर पत्नीला अर्ध मिळतं, पण पत्नीनं जर पुण्य केलं तर पतीला अर्ध मिळत नाही. पत्नीनं पाप केलं तर पतीला अर्ध भोगावं लागतं, पण पतीनं पाप केलं तर पत्नीला अर्ध भोगावं लागत नाही. कारण का त्याचं असं आहे की याच्यासाठी तिनं त्याग केलेला असतो. पतीनं जर पुण्य केलं, तुम्ही पहा, पतीच्या पदवीमध्ये पत्नीचा हक्क आहे, पण पत्नीच्या पदवीमध्ये पतीचा हक्क नाही. तुम्ही पहा, पतीच्या पदवीमध्ये पत्नीचा हक्क असतो. डॉक्टर असेल तर त्याच्या पत्नीला डिग्री प्राप्त करून घ्यायची गरज नाही. डॉक्टर असन तर त्याच्या बायकोला काय म्हणतात माणसं? डॉक्टरीन बाई. वकील असन तर वकिलीन बाई. मास्तर असन तर मास्तरीन बाई. आता याच्या उलट पहा तुम्ही, म्हणजे पतीच्या पदवीमध्ये पत्नीचा हक्क आहे, पण पत्नीच्या पदवीमध्ये पतीचा हक्क नाही. एखाद्याची पत्नी जर शिक्षिका असन आणि मालक जर शेतकरी असन तर त्याला जर मला मास्तर, तर ते म्हणतोय मी कशाचा मास्तर आहे, मी शेतात चाललो नांगरायला, कशाचा मास्तर आहे मी. पत्नीच्या पदवीमध्ये पतीचा हक्क नाही. आणि म्हणून शिव आणि पार्वती याज्ञवल्क्य महाराजांच्याकडे कथा ऐकण्यासाठी गेले. संग सती जगजननी भवानी. शिव आणि सती याज्ञवल्क्य महाराजांच्याकडे कथा ऐकण्यासाठी गेले. एक बार त्रेता जुग माही, शंभु गये कुंभजर शिपाई. अगस्ती महाराजांनी बघितलं भगवान शंकर आणि सती काही कथा ऐकण्यासाठी आले. आणि कथा ऐकण्यासाठी आल्याच्या नंतर याज्ञवल्क्य महाराज भगवान शंकराला नमस्कार करतात. आणि नमस्कार केल्याच्या नंतर सतीचा गैरसमज झाला. सतीनं मनामध्ये विचार केला, हे आताच लागलं पाय पडायला आणि काय कथा सांगणार आहे. पण शिवजीला वाटलं, शिवजीनं मनामध्ये विचार केला, वक्ता किती नम्र झाला. कारण जगामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला नम्रताच धारण करावी लागेल.
नम्रता धारण केली. याज्ञवल्क्य महाराज नमस्कार करतात आणि नमस्कार केल्याच्या नंतर भगवान शिवजी मनामध्ये विचार करतात, वक्ता किती नम्र झाला. सती म्हणू लागले, हे आत्ताच लागला पाया पडायला, काय कथा सांगणार आहे. दोघा जणांनी कथा ऐकली, भगवान शिवजीनं कथा ऐकली चित्त देऊन मन लावून, पण सतीनं ऐकली नाही. कारण कथा ऐकत असताना श्रद्धायुक्त अंतकरणाने कथा ऐकायची, असं समजायचं नाही हा लहान महाराज आणि मोठा महाराज. कारण कथा श्रद्धायुक्त अंतकरणाने जर ऐकली, श्रवण केली, तर आमची गीता माता सांगते, श्रद्धावान लभते ज्ञानम, श्रद्धावानाला ज्ञानाची प्राप्ती होत असते. आणि म्हणून श्रद्धायुक्त अंतःकरणाने भगवान शिवजीनं कथा ऐकली, सतीनं ऐकली नाही. कथा संपली. भगवान शिवजी आणि सती कैलास पर्वताकडे जात असताना रस्त्यात शिव आणि सती दोघे निघून जातात. शिवजीला वाटलं त्याच रस्त्यामध्ये त्रेतायुगातला भाग रामचंद्र प्रभू लक्ष्मणजी, रामचंद्र प्रभू रडत होते, लक्ष्मणजी समजित होते, भैया रोना नहीं, कुछ दिनों के बाद भाभी मिल जाएगी. भगवान शिवजीला वाटलं माझं इष्टदेव मला दर्शन देण्याकरता आलं. भगवान शिवजीनं नमस्कार केला. सतीनं मनामध्ये विचार केला, हे कोणाच्या पाया पडतंय? विचारलं प्रभूला, भगवान शिवजीला सतीने विचारलं, प्रभू कोणाला नमस्कार केला तुम्ही? भगवान शिवजी सांगतात, सती आपण ज्याची कथा ऐकली ना ते माझं इष्टदेव रामचंद्र प्रभू मला दर्शन देण्याकरता आलं. सती म्हणू लागली, प्रभू अगस्ती महाराज तो बताते थे प्रवचन में कि राम ब्रह्म है, राम ब्रह्म है तो ब्रह्म को वियोग कैसा और वियोगी ब्रह्म कैसे? अगस्ती महाराज सांगत होते की राम ब्रह्म आहे. भगवान शिवजी मनामध्ये विचार करतात, हिला संशय आला. आणि संशय येणं चांगलं नाही, संशयावनी थोर, माऊली ज्ञानोबाराय सांगतात. भगवान शिवजी सांगतात, सती तुला संशय आहे, तू जात का नाही परीक्षा घेण्यासाठी?
जो तुम्हारे मन अति संदेह हो तो क्यों न जाए परीक्षा ले हो. महादेवजी म्हणतात, सती तुला संशय आहे, जात का नाही परीक्षा घ्यायला? सती म्हणू लागले, तुम्ही सांगते मी इथंच बसतो या वटवृक्षाच्या खाली. सती परीक्षा घेण्यासाठी गेली रामाची, पण सतीना माती रडतं का? तिचंच रूप धारण करावं, कारण ती सीतेसाठी रडत होत. आणि मग सती सीता झाली. भगवान शिवजीची सती सीता झाली आणि रामचंद्र प्रभूच्या पुढे जाऊन उभा राहिली. त्यावेळेस रामचंद्र प्रभूंनी हात जोडले आणि सांगितलं, मा मेरे भगवान शिवजी कहाँ है? भयभीत झाली सती, लाजली. पण काही काही गोष्टी तुम्ही किती झाकण्याचा प्रयत्न करा, त्या उघड झाल्याशिवाय राहत नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आकाशामध्ये किती तारे चमकले तरी सूर्यप्रकाश झाकल्या जात नाही. रामचंद्र प्रभूंनी ओळखलं, विचारलं, मा मेरे पिताजी भगवान शंकर कहा है? लाजली सती, डोळे झाकले. आता पुन्हा डोळे उघडले, तिथं कोणीच नाही, आता राम नाही, लक्ष्मण नाही. पुन्हा डोळे उघडले, पुन्हा डोळे लावले, आता तिथं रामचंद्र प्रभू आहे, सीता माता आहे, लक्ष्मणजी आहे, हनुमंतजी सेवा करतात. पुन्हा डोळे लावले, पुन्हा उघडले, आता तिथं कोणीच नाही. आणि मग सती भगवान शिवजीकडे आली, भयभीत झालेली. भगवान शिवजींना विचारलं, सती घेतली का परीक्षा? त्यावेळेस खोटं बोलली भगवान शिवजीला, आपल्या पतीला धडधडीत खोटं, कारण पती परमेश्वर असतो. आपल्या पतीला धडधडीत खोटं बोलले, सांगितलं, कचून परीक्षा लीन गुसाई कीन प्रणाम तुमरी नाही. परीक्षा वगैरे काही घेतली नाही, फक्त फरक एवढाच झाला, तुम्ही लांबून नमस्कार केला आणि मी जवळ जाऊन नमस्कार. खोटं बोलली. भगवान शिवजीनं मनामध्ये विचार केला, ही माझी माता सती सीता झाली, आता हिच्यासोबत पत्नीत्वाचा संबंध ठेवायचा नाही, कारण हिच्यासोबत जर पत्नीत्वाचा संबंध ठेवला तर जगातल्या भक्तीच्या नात्याला कलंक लागन, कारण ही माझी माता सीता झालेली आहे. भगवान शिवजी सीता मातेला आई समजत होते. हिच्यासोबत जर पत्नीत्वाचा संबंध ठेवला तर जगातल्या भक्तीच्या नात्याला कलंक लागन, म्हणून मनोमन प्रतिज्ञा केली. आणि मनोमन प्रतिज्ञा केल्याच्या नंतर आकाशवाणी झाली, धन्य हो शिवजी, आपके जैसे प्रतिज्ञा करने वाला दुनिया में दूसरा कोई नहीं होगा.
आकाशवाणीचे शब्द ऐकल्याच्या नंतर सतीनं भगवान शिवजीला विचारलं, प्रभू अशी कोणती प्रतिज्ञा तुम्ही केली की आकाशवाणी झाली? भगवान शिवजीला वाटलं हिला आत्ताच सांगावं तुझा त्याग केला तर हिला दुःख होईल, म्हणून विविध इतिहासातल्या गोष्टी सांगत सांगत कैलास पर्वतावरती आले. आणि कैलास पर्वतावरती आल्याच्या नंतर जे डाव्या भागाला बसण्याचं जे आसन होतं पार्वतीचं, शिवजीनं उचललं आणि पुढं ठेवलं, सांगितलं सती आप सामने बैठो. आणि मग सतीच्या लक्षात आलं की आपल्या पतिदेवानं आपला पत्नीत्वाचा त्याग केला, कृतीतून त्याग. कृतीतून त्याग केला. आणि मग सतीला दुःख झालं. भगवान शिवजी ध्यानस्थ आहे. एक दिवसची घटना, असे काही दिवस गेले आणि असे काही दिवस गेल्याच्या नंतर दक्ष महाराजांना प्रजापती पद प्राप्त झालं. पद आणि मद हे शब्द जवळजवळचे आहे, कारण पचा म करायला काही जास्त खर्च येत नाही. पच्या डाव्या कोपऱ्याला शून्य लावले की म होतं आणि त्या शून्याला अभिमान म्हटलेला आहे. अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला, किंवा अहंकार गेला तर तुका म्हणे देव झाला. एक दिवसची घटना, दक्ष महाराजांना प्रजापती पद प्राप्त झाल्याच्या नंतर दक्ष महाराजांनी सांगून टाकलं, हे बघा माझा जावई भगवान शंकर मानी पुरुष येतो, येणार नाही निमंत्रणाशिवाय, कारण मला मागचा बदला घ्यायचा. मागचा बदला म्हणजे लय मोठं कारण नव्हतं. ब्रह्मसभेमध्ये बसलेले असताना भगवान शिवजी ध्यानस्थ होते आणि दक्ष महाराज आले, सगळे लोक उठून उभा राहिले, कारण मोठा माणूस आल्याच्या नंतर त्याला इज्जत देण्यासाठी सगळे लोक उठून उभा राहत असतात. दक्ष महाराज सभेमध्ये आले, सगळे उठून उभा राहिले, पण भगवान शंकर उठून उभा राहिले नाही, कारण ते ध्यानस्थ होते. दक्ष महाराजाला राग आला, सांगितलं अरे सगळे लोक उठून उभा राहिले, माझा जावई का नाही उठून उभा राहिला? त्याला काय झालं तर उठून उभा राहिला? कारण जे मानाला हापापलेलं असतं ना, ते ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर किती लोक उठून उभा राहिले तिकडे पाहत नाही, कोण खाली बसलेलं आहे तिकडे डोकं लावित असतं. आणि म्हणून दक्ष महाराजांनी यज्ञाचं आयोजन केलं मागचा बदला घेण्यासाठी. आणि मग भगवान शिवजी दक्ष महाराजाचा यज्ञ सुरू झाला. सांगितलं सगळ्याला आमंत्रण द्या, आपण भगवान शंकराला देऊ नका. माझी सती येण्याची दाट शक्यता आहे, ती जर आली तिचा कोणी सन्मान केला तर शिरच्छेद करण्यात येईल. आणि म्हणून यज्ञ सुरू झाला. सगळे देवता कैलास मार्गे विमानं नेऊ लागले. सतीने विचारलं, प्रभू हे विमानं कुठं चालले? सांगितलं तुझ्याच बापाकडे यज्ञ. म्हणले मग आपल्याला नाही जायचं का माझ्या बापाच्या यज्ञाला? सांगितलं सती आमंत्रणाशिवाय जाऊ नये. काही काही गोष्टी अशा आहे की आमंत्रणाशिवाय जाऊ नये. काही काही ठिकाणी आमंत्रण नसलं तरी जावं, काही ठिकाणी आमंत्रण असलं तरच जायचं. अशा बऱ्याच गोष्टी. काही ठिकाणी आमंत्रण असलं तरी जाऊ नये. आता सप्ताह चालू आहे, आता इथं तुम्हाला आमंत्रणाची गरज असू नये. चला सप्त्याला, चला कीर्तनाला, चला मंदिराकडे, चला मंडपाकडे असं म्हणायची गरज पडू नये. कारण का, देवाचं काम चालू आहे, देवाचा सप्ताह चालू आहे ना, मग बिगर आमंत्रणाचं जायचं. काही ठिकाणी आमंत्रण असलं तरच जायचं. एखाद्याचं लग्न आहे आणि 200 माणसाचंच नियोजन केलेलं आहे, तिथं तुम्हाला बिगर आमंत्रणाचे तुम्ही गेले तर तुम्हाला गेट पास मिळणार नाही. गेटवर तुम्हाला तो आडवीन तो काय म्हणते त्याला, वॉचमॅन. म्हणून तिथं आमंत्रण असलं तरच जायचं. काही ठिकाणी आमंत्रण असलं तरी जाऊ नये. आता तुमच्या गावातून चैत्र महिन्यात कंदुरी निघली, म्हणजे चला चला 8 खुरी मेंढी, आता आमंत्रण असलं तरी जाऊ नये. भगवान शिवजी पार्वती सतीला सांगते, सती 4 ठिकाणी बिगर आमंत्रणाचं जाता येतं. 4 ठिकाणी भगवत कार्यात भक्ताला बिगर आमंत्रणाचं जाता येतं. गुरुच्या घरी शिष्याला बिगर आमंत्रणाचं जाता येतं. मायबापाच्या घरी पुत्राला बिगर आमंत्रणाचं जाता येतं. आणि गुरुच्या घरी शिष्याला बिगर आमंत्रणाचं जाता येतं. गुरुच्या घरी शिष्याला, भगवत कार्यात भक्ताला, मित्राच्या घरी मित्राला आणि मायबापाच्या घरी पुत्राला बिगर आमंत्रणाचं जाता येतं. असं म्हटल्याच्या नंतर मग भगवान शिवजीला पार्वती म्हणते, तेच तर म्हणते मी, माझ्याच बापाकडे यज्ञ चालू आहे. मग भगवान शिवजीच्या लक्षात आलं की कायदा आपल्याकडेच फिरला. आणि मग भगवान शिवजींना 2 शिवगण दिले. सती यज्ञ मंडपात आली. सतीला कोणी बोलत नव्हतं, कारण सतीला यज्ञ दक्ष महाराजाची सक्त ताकीद होती.
सती यज्ञ मंडपामध्ये आली. यज्ञ मंडपामध्ये सती आली, पण तिला कोणी बोलत नव्हतं. दक्षाची सक्त ताकीद होती, तिचा सन्मान कोणी करणार तर त्याचा शिरच्छेद करण्यात येईल, म्हणून कोणी सतीला बोलत नव्हतं. सतीच्या बहिणी आल्या, पण उपेक्षात्मक सतीला बोलू लागल्या. एक एक बहीण पुढे यायची. एक बहीण पुढे आली, म्हणले सती, म्हणले काय ताई, तुझ्या पतीनं काही घरबीर बांधलं का? का जिथं माणसं विनाकारण गर्दी करीत नाही तिथं राहतो? कारण माणसं विनाकारण गर्दी कुठं करत नाही. स्मशाने क्रीडा करहर पिशाच्या सहचर. लाजली सती. पुढं दुसरी बहीण पुढं आली, म्हणले सती, म्हणले काय दीदी, कोणत्या कंपनीचं पावडर लावतो तुझा पती? तिसरी पुढं आली, सती काय दीदी, काही लॉकेट गिकेट केलं का? माणसाचे मुंडकेच गळ्यात घालून फिरतो. सादर मिली भली एक माता, भगिनी मिली बहुत मुसकाता. दक्षाची सक्त ताकीद होती म्हणून कोणीच बोलत नव्हतं. भगिनी मिली बहुत मुस्काता, सगळ्या बहिणी हसत होत्या. पण सादर मिली भली एक माता, आई भेटली सतीला. तिला माहिती होतं राजा शिरच्छेद करणारे, पण ती आई आहे. कारण प्रेम आणि भय ह्या दोन गोष्टी एका ठिकाणी येऊ शकत नाही. प्रेम आणि भय. आणि म्हणून सतीची आई आली, सतीला भेटली. सती यज्ञमंडपात आली आणि यज्ञमंडपात आल्याच्या नंतर सतीनं बोलायला सुरुवात केली, ब्रह्मवृंदांनो, तुम्हाला समजायला पाहिजे होतं, ज्या यज्ञामध्ये भगवान शंकराला पूजेचं स्थान नाही तो यज्ञ पूर्ण होऊच शकत नाही. पण माझ्या पित्यानं तुम्हाला अधिक दक्षिणा देऊन लोभात पाडला असावं, त्याचं प्रायश्चित्त तुम्हालाही भोगावं लागन. आणि सतीनं शाप दिला ब्राह्मणांना. आणि सतीनं मनामध्ये विचार केला की जो माझा पिता भगवान शंकराला मानित नाही त्याच्यापासून झालेला देहही मी ठेवणार नाही. आणि सतीनं यज्ञकुंडामध्ये उडी घेतली. प्रभू रामचंद्र भगवान की.